राऊतांच्या आरोपांना गिरीश महाजनांनी उत्तर दिलेले आहे. पवार, ठाकरे, जयंत पाटलांबरोबरचे फोटो त्यांनी दाखवले. प्रफुल्ल लोढा सर्वपक्षीय कार्यकर्ता असल्याचं mahajan म्हणाले असून खडसेंचं मानसिक संतुलन बिघडलंय असा आरोपही महाजनांनी केलेला आहे.
आपल्याला दाखवल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी हा जो लोढा आहे हा सगळ्याच पक्षांना त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. सगळ्या पक्षांच्या नेत्याबरोबर त्यांचे त्या ठिकाणी फोटो आहेत, सगळेच आहेत. म्हणजे त्याचा कुठलाही एखादा पक्ष असा सुटलेला नाही की ज्या ठिकाणी नाही तो गेला नसेल. इथे बघा, हे अध्यक्ष आहेत जयंतराव आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, त्यांच्यासोबत सतत चर्चा करताना ठिकठिकाणी याचे फोटो त्या ठिकाणी आहेत. दुसरं या ठिकाणी उद्धवजी आहेत, पवारसाहेब आहेत. आता हे म्हणतात की ते सोबत फोटो होता माझ्या, तो दहा वर्षापूर्वीचा फोटो मी तो आता बघितला. मी शिवनेरी बंगल्यावर होतो मागच्या वेळेला, मंत्री होतो त्यावेळेला, वाढदिवसाला वगैरे आला असेल त्यावेळेला तर फोटो असेल.
या संदर्भात अधिक माहिती देतील आमचे प्रतिनिधी संजय mahajan.
पवार साहेब आहेत.
लोढा सर्वपक्षीय कार्यकर्ता असल्याचे फोटो यावेळेस महाजनांनी खुद्द दाखवलेले आहेत, काय अधिकची माहिती?
हा, आताच गिरीश mahajan जे आहेत त्यांनी एका पत्रकारांसमोर एक फोटो रिलीज केले, त्यामध्ये सगळ्या पक्षांमध्ये ते लोढा आहेत, कारण उद्धव साहेबांसोबत आहे, त्यानंतर जयंत पाटील आहे, शरद पवार साहेब आहेत, सुप्रिया सुळे आहेत, सगळ्यांसोबत त्यांचे फोटो आहे, असे ते फोटो त्यांनी दाखवलेले आहेत.
जी
आणि प्रफुल्ल लोढा फक्त माझ्यासोबत आणि सगळ्या पक्षांमध्ये ते आहे असं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे.
जी धन्यवाद संजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर आपण पाहतोय महाजनांनी हे फोटो दाखवत त्यांच्यावर केलेले आरोप दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोढा सर्वपक्षीय कार्यकर्ता असल्याचं त्यांनी म्हटलेलं.